मित्रांनो, आपल्या घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसं ठेवायचं हे आपण या संदेशातून पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही वेळा आपल्याच घरातील लोक आपल्या भावनांचा विचार करीत नाहीत. त्यांच्या अशा विचित्र स्वभावामुळे त्यांना कोणाचेच म्हणणे, वागणे पटत नाही. ते स्वतःच्या सगळ्या गोष्टी बरोबर असल्याचे दाखवतात आणि आपल्याला कमी लागतात किंवा आपल्याशी त्रासदायक वागतात. कधीकधी आपण प्रयत्न करूनही अशा लोकांचे वागणे बदलू शकत नाही. त्यांच्याशी सतत वाद घालण्याने परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होत जाते. त्याऐवजी आपण आपल्या आयुष्यात शांती टिकवायची असेल तर योग्य पद्धतीने वागले पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देण्याऐवजी काही गोष्टी दुर्लक्ष करणे आणि स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष देणे अधिक फायद्याचे आपले ठरत असते. अशा लोकांशी उगाच भांडण करून तणाव वाढवण्यापेक्षा हुशारीने आणि शांतीने त्यांच्यापासून अंतर ठेवणे चांगले. हे अंतर म्हणजे नाते तोडणे नाही, तर स्वतःच्या मनशांतीसाठी एक मर्यादा ठेवणे. तर मित्रांनो, आपली मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आणि नकारात्मक लोकांपासून हुशारीने अंतर ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, उपाय जे आहेत ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि मी देवाचा लाडका असे टाईप करा. सर्वात प्रथम जी गोष्ट करायची आहे ती पॉझिटिव्ह विचार. नकारात्मक चर्चांपासून स्वतःला प्रयत्नपूर्वक लांब ठेवायचं. काही लोक फक्त वाद घालण्यासाठी किंवा टीका करण्यासाठी मुद्दामच नकारात्मक नको तो विषय काढतात. अशा वेळी तुम्ही त्यांच्या चर्चेत पडू नका. त्यांचे बोलणे ऐकले, प्रतिसाद दिला की त्यांना अजून बोलण्यासाठी चेव येतो. तुम्ही जितके शांत राहाल तितके ते लवकर कंटाळून थांबून जातील. काहीतरी पॉझिटिव्ह बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करा. जर कोणी सतत तुमच्या बोलण्यावर टीका करत असेल तर त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी गोड हसून विषय बदलून टाका. बरं ते जाऊ दे, तू काय म्हणत होतास, कालच्या त्या गोष्टीचं काय झालं, किंवा असं वेगळं वेगळं काहीतरी तुम्ही बोला आणि वेगळ्या प्रकारे चर्चेची दिशा बदला की समोरच्याला मुद्दा रेटून खेचून सांगायचा उत्साह राहणार नाही. जर तुम्हाला जमत असेल तर ही गोष्ट नक्कीच करा. जेव्हा केव्हा तुम्ही बोलणार आहात तेव्हा हलक्या स्वरात आणि संयमाने बोला. अनेकदा एखाद्या व्यक्तीचा उद्देशच तुमच्या संयमाचा अंत पाहण्याचा असतो. ते जाणीवपूर्वक तुम्हाला डिवचतात, टीका करतात किंवा त्रासदायक तुम्हाला त्रास देतात. जर तुम्ही ते चिडून बोललात तर त्यांना हवं ते मिळतं. त्याऐवजी शांत राहा आणि मोजकेच बोला. आणि संवादाची गरज नसेल तर विषय संपवा. संयम ठेवल्याने परिस्थिती तुमच्या नियंत्रणात राहते. जर एखादा हसत असेल, तुमच्या निर्णयांवर तुम्हाला नाव ठेवत असेल, तुमच्या दुःख चुका दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, तर तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त ठीक आहे असं म्हणून पुढे निघून जा. यामुळे त्याला पुढे बोलण्याची संधीच मिळणार नाही. आपणच आपल्यावरती कंट्रोल ठेवलं तर लोक आपल्याला आपल्यावरती कंट्रोल ठेवणार नाहीत. जर पटत असेल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या बडबड करणाऱ्या मित्राला नक्कीच शेअर करा, जेणे की याचा फायदा त्याला नक्कीच होईल. त्रास देणारी व्यक्ती अशी असते की एखाद्याच्या दु-, दुखऱ्या नसेला हात घालते. तुम्हाला यामुळे मानसिक त्रास होत असल्याने त्यांना जाणीव असते की ते पुन्हा पुन्हा तोच विषय काढतील. त्यामुळे तुमच्या भावना नियंत्रित ठेवा. जर एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला वाईट वाटत असेल तरी समोरच्याला त्याचा अंदाज लागू देऊ नका. जर कोणी तुम्हाला अपमानित करत असेल तर तुमच्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिसू देऊ नका. त्यांना असं वाटलं पाहिजे की त्यांचं बोलणं तुम्हाला अजिबातच महत्त्वाचं वाटत नाही. ह्या गोष्टी तुम्ही करून पहा, समोरचा शांत होईल. स्वाभिमान ठेवा, पण अहंकाराला स्थान देऊ नका. स्वाभिमान असणं गरजेचं आहे, कारण तो तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला मदत करतो. पण जर एखाद्याने काही बोललं आणि त्याला प्रत्युत्तर देण्याचा मोह तुम्हाला होतोय तर हे अहंकारातून तर होत नाही ना, याचा विचार देखील करा. काही वेळा दुर्लक्ष करणे हेच उत्तम उत्तर असतं. स्वतःला योग्य त्या ठिकाणी व्यक्त करा. गरज असेल तेव्हा बोलण्यास मागे हटू नका. पण लहान सहान गोष्टींमध्ये अशा मूर्ख लोकांसोबत वाद घालण्याची काहीच गरज नाही, कारण की ते पाह वा वादाची वा संधीच पाहत असतात. त्यांच्या दृष्टिकोनावर विचार करण्याऐवजी स्वतःच्या दृष्टिकोनावर लक्ष द्या. लोक तुम्हाला का कमी लेखतात, का त्रास देतात याचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या उन्नतीवर भर द्या. ते काय बोलतात, का बोलतात यावर जास्त वेळ घालवू नका. त्याऐवजी तुमच्या ध्येयांवरती लक्ष केंद्रित करा. जर कोणी तुम्हाला नेहमी तू काहीच करू शकत नाहीस असं सांगत असेल तर त्यावर उत्तर देण्याऐवजी कृतीतून तुमच्या यशातून त्यांचं तोंड बंद करून दाखवा. आणि हे तुम्ही नक्कीच करा. जर तुम्ही हे केलं तर त्यांची तोंड आपोआपच बंद होतील. स्वतःसाठी एक मानसिक सीमा तयार करा. काही लोक तुम्हा तुमच्यावर सतत टीका करतात, वाईट बोलतात, पण तुम्ही त्यांच्या बोलण्याचा परिणाम तुमच्या मनावर होऊ देऊ नका. तुमच्यावर ते अवलंबून आहे. मानसिक सीमा म्हणजे काय, तर तुम्ही एक ठरवून घ्या की कोणी काही बोलू, मी त्याला महत्त्व देणार नाही. हे ठरवलं की त्यांच्या बोलण्याने तुम्ही डळमळीत होत नाहीत आणि त्यांच्या गोष्टीचा तुम्हाला त्रासही होत नाही. हे करून पहा, नक्कीच याचा तुमच्या आयुष्यात तुम्हाला मदत होईल.
सतत प्रतिक्रिया देण्याची सवय सोडा. काही जण मुद्दाम वाद वाढविण्यासाठी भडकवणारी वक्तव्य करतात. जर तुम्ही त्यांना प्रतिसाद दिलात तर ते त्याच गोष्टीला उचलून धरतात. तुम्ही शांत राहिलात, दुर्लक्ष केलं तर त्यांचा उत्साह कमी होतो. काही गोष्टींकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याने त्या आपोआप भेटतात. काही लोक सवयीने त्रास देतात कारण त्यांना तुम्ही लगेच प्रतिक्रिया द्याल याची खात्री असते. पण जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे कानाडोळा केला आणि त्यांना अपेक्षित असलेल्या प्रतिक्रियाशिवाय दुर्लक्ष केलं तर हळूहळू तेही कंटाळतात. जर उदाहरणच द्यायचं झालं तर जर कोणी नेहमी तुमच्या कपड्यावर टीका करत असेल, प्रत्युत्तर देण्याऐवजी पुढच्या वेळी सहज हसून तुला आवडत नाही ना, हरकत नाही, मला मात्र खूप आवडतो हा रंग, असं म्हणून तुम्ही त्यांना गोड बोलून गप्प करू शकता. जागच्या जागी बोलायला शिका. त्यांच्यामुळे स्वतःच्या आनंदावर परिणाम होऊ देऊ नका, कारण काही लोक तुम्हाला त्रास देऊन आनंदी होतात, तुम्हाला चिडवतात. तुम्ही चिडला असल्यासारखे दिसलात त्यांना यश मिळाल्यासारखं वाटतं, त्यामुळे ते पुन्हा पुन्हा तसेच वागतात. त्यासाठी तुम्ही त्यांना जिंकू देऊ नका. त्यांच्या बोलण्याकडे तुमचा आनंद हिरावून घेऊ नका. तुम्ही आनंदी राहिलात तर ते आपोआपच त्यांना शांत होतील. ते त्यांना त्रास देण्याचा जो त्यांचा आनंद जो आहे तो तिथेच थांबेल. आपल्या आवडीनिवडी जोपासा, छंद जोपासा, आपल्या चांगल्या प्रियजनांसोबत वेळ घालवा आणि आपल्या यशावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही आनंदी असाल तेव्हा इतरांना तुम्हाला दुखावणे अवघड होईल. हे थोडंसं अवघड आहे कारण माणसाचा स्वभाव बदलत नाही, पण प्रयत्न करा, नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी बनाल. स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम मधून घरात कधी कधी आर्थिक विषयांवर वाद होतात. काही नातेवाईक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा पैशाने कमी असता. पण अशा सगळ्या लोकांकडे दुर्लक्ष करा. आपल्या कर्मावरती लक्ष केंद्रित करा. आपला देव आपल्या पाठीशी आहे हा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.